नांद्रे येथे पाणी कनेक्शन चोरून वापरल्याची घटना 27 मार्च रोजी उघड झाली. या प्रकरणी ग्रामविकास अधिकारी बसगोंडा आनंदा पाटील व 39, राहणार मौजे डिग्रज यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. त्यानुसार दोघांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धोंडीराम भाऊ जाधव वय 60 आणि प्रदीप धोंडीराम जाधव वय 40, राहणार नावरसवाडी नांद्रे अशी गुन्हा दाखल झालेल्या यांची नावे आहेत. 1 मे 2022 रोजीपासून 27 मार्च 2024 रोजी दरम्यान दोघा संशयित आरोपी यांनी नावरसवाडी वस्तीसाठी पाणीपुरवठा करणाऱ्या मेन पाईप लाईनवर विनापरवाना अर्धा इंची पाणी कनेक्शन जोडून घेऊन ते पाणी त्यांच्या शेतीसाठी आणि व्यवसायाकरता वापरत असल्याची माहिती मिळाली असता सदरचे पाईपलाईन चेक करून त्यांनी विनापरवाना जोडलेले पाणी कनेक्शन फिर्यादी यांनी बंद केले. संशयित आरोपींनी बेकायदेशीर पाणी कनेक्शन जोडले आहे म्हणून फिर्यादीची सरकारतर्फे सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार दोघांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे.